आज शनिवार दिन 10 फेब्रुवारी 2024, संत स्कोलास्टिका यांचा स्मृती. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एखादा लोकांचा मोठा समुदाय जमला होता आणि त्याच्याजवळ खायला काहीही नव्हते. म्हणून येशूने आपल्या शिष्यांना बोलावून त्यांना म्हटले, मला या लोकांचा कलवला येतो, कारण आज 3 दिवस झाले ते माझ्याबरोबर आहेत आणि त्यांच्याजवळ खायला काही नाही. मी त्यांना उपाशी घरी पाठवून दिले तर ते वाटेने कासावीस होतील. त्यातील कित्येक तर दुरून आलेले आहेत. त्यांच्या शिष्यांनी उत्तर दिले, येथे अरण्यात हे तृप्त होतील इतके भाकरी कुठून आणाव्या? त्याने त्यांना विचारले, तुम्हाजवळ कित्येक भाकरी आहेत? ते म्हणाले, 7. नंतर त्याने लोकांना जमिनीवर बसवण्यास सांगितले. त्या 7 भाकरी घेतल्या आणि उपकारस्तुती करून त्या मोडल्या आणि वाटण्यास आपल्या शिष्यांजवळ दिल्या आणि त्याने लोकांना वाटल्या. त्यानंतर थोडे लहान मासे होते, त्यास त्याने आशीर्वाद देऊन तेही वाटण्यास सांगितले. ते जेवून तृप्त झाले आणि उरलेले तुकड्याच्या 7 पाट्या त्याने भरून घेतल्या. तेथे सुमारे 4000 लोक होते. मग त्याने त्यास निरोप दिला. नंतर लगेच तो आपल्या शिष्यासहित मचव्यात बसून दलमनथा प्रांतात आला. चिंतन. प्रभू येशूजवळ अरण्यामध्ये लोकांचा मोठा समुदाय जमला होता आणि 3 दिवसापर्यंत त्याच्याकडे खाण्यासाठी काहीही नव्हते. म्हणून प्रभूला त्याचा कलवला आला. हे लोक परमेश्वराच्या वचनासाठी भुकेलेले होते आणि त्यांना शारीरिक अन्नाचा विसर पडला होता. परंतु प्रभू येशूने त्याच्या शारीरिक भुकेची गरज ओळखली आणि त्याच्यासाठी अन्नाचा चमत्कार केला आणि त्यांना भाकर पुरवली. अरण्यामध्ये इस्राएली लोकांसाठी परमेश्वराने मुबलक प्रमाणात जसा मन्ना पुरवला, त्याप्रमाणेच प्रभू येशू त्याला भेटण्यासाठी आपल्याला लोकांना मुबलक प्रमाणात भाकर पुरवतो व सर्वांना तृप्त करतो. शेवटी उरलेल्या भाकरीच्या 7 पाट्या शिल्लक राहिल्या. परमेश्वर जेव्हा देतो तेव्हा तो विपुल प्रमाणात देतो, आपल्या पात्रतेपेक्षा जास्त आणि आपल्या गरजेपलीकडे देतो, जेणेकरून आपण इतरांबरोबर देखील ते वाटावे.